मातंग बांधवानो, मातंग बांधवानो, मला तुम्हाला काही सांगायचं आहे. माझ्या मातंग बांधवानो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि तुमचंही मला काय ऐकायचं आहे. आणि म्हणूनच लवकरच आपल्या भेटीला येत आहे. मातंग बांधवानो, मला तुम्हाला काही सांगायचं आहे आणि तुमचंही मला काय ऐकायचं आहे. लवकरच आपल्या भेटीला येत आहे. मागील म्हटल्याप्रमाणे मातंग समाज प्रबोधन संवाद अभियानाच्या माध्यमातून मी महाराष्ट्रामध्ये हे अभियान लवकरच सुरू करणार आहे. आणि नुकतेच मी अकोल्यामध्ये रमाई महोत्सवाचा व्याख्याता म्हणून गेलो असताना धावती भेट देत आलो आणि नांदेडला या अभियानाच्या निमित्तानं एक धावती भेट एक मीटिंग आयोजित केली. एक लोकांचे संवाद साधला आणि मला चांगला आणि सकारात्मक प्रतिसाद भेटला. आणि तसाच प्रतिसाद महाराष्ट्रातून मला या निमित्ताने मिळत आहे. अनेक लोकांचे मला फोन येत आहे, अनेक लोक संपर्कामध्ये राहत आहे, संपर्क करीत आहे. आणि निश्चितपणे मातंग समाजाच्या परिवर्तनाच्या चळवळीतील फार मोठा आशावाद मला निर्माण होताना दिसत आहे. एक आहे की ज्या पद्धतीनं मातंग समाजाचं जे अज्ञान आहे, अज्ञानाचा गैरफायदा घेऊन इथल्या हिंदुत्वाच्या आड दडलेला जो ब्राह्मणवाद आहे, समरसता मंच आणि RSS आणि ते RSSचे आणि समरसताच्या मंचचे दलाल मातंग समाजाच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्यांना समरसता मंचच्या विळख्यात जसं जकडून ठेवलेलं आहे, त्याला जसं हे त्या व्यवस्थेच्या गुलामगिरीमध्ये अधिक त्यांना जकडून ठेवण्याचं कटकारस्थान आणि षडयंत्र आमच्यातीलच काय दलालाच्या मार्फमध्ये रचले जात आहे. हा जरी दुसऱ्या एक बाजू असली तर दुसरी सुद्धा याला बाजू आहे की मातंग समाजामध्ये आज परिवर्तनाचा फार मोठा लाट निर्माण होत आहे. बुद्ध, फुले, शिवराय, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मुक्ता साळवे, क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद यांच्या विचाराने आज मातंग समाजामध्ये प्रबोधनाच्या चळवळीसुद्धा वाढत आहे, विचाराची जागृतीसुद्धा वाढत आहे आणि परिवर्तनाच्या क्रांतीच्या बुद्धांच्या विचारानं मातंग समाजामध्ये परिवर्तनाचा लाव्हारस तयार होत आहे. इथल्या व्यवस्थेला फोडण्यासाठी, इथली व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी मातंग समाजामध्ये परिवर्तनाचा लाव्हारससुद्धा तयार होत आहे. हे सुद्धा मान्य केलं पाहिजे. हा सुद्धा एक आशावाद आहे, परिवर्तनाचा आशावाद आहे. आणि त्या लाव्हारसाचं तोंड मोकळं करण्यासाठी, लाव्हारसातून मातंग समाजाचं संज्ञानाने परिवर्तन करून त्या परिवर्तनातून इथली व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठीच मी लवकरच आपल्या भेटीला येत आहे. म्हणून मातंग बांधवांनो, या निमित्तानं परिवर्तनाच्या चळवळीच्या परिवर्तनाच्या विचाराच्या अनुषंगानं मला काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमचंही मला ऐकायचं आहे. लवकरच यासाठी मी आपल्या भेटीला येत आहे. खरं आहे की मातंग सामाजिक नेतृत्वाचा सातत्यानं होणारा पराभव हा मातंग समाजाच्या चळवळीचा दुर्दैव इतिहास आहे. सामाजिक नेतृत्वाचा किंबहुना परिवर्तनवादी नेतृत्वाचा आणि संघटनेचा सातत्यानं होणारा पराभव हा मातंगाच्या चळवळीचा दुर्दैवाचा इतिहास आहे. परंतु ही आता असा इतिहासाचा हे मोडणार मी, परंतु आता हे असं असणार नाही. लवकरच हा इतिहास सामाजिक नेतृत्वाचा आणि परिवर्तनादी नेतृत्वाचा विचाराचा संघटनेचा चळवळीचा विजय हा मांगवाड्यामध्ये झालेला दिसेल. आज समरसता मंचचे RSSचे दलालांच्या विळख्यात आज मातंग समाज असला, जे मातंग समाजामध्ये वाईट जे आहे, जे चुकीचे आहे, आज म्हणजे समाजाच्या नावावरती माझा समाजाला काय फायदा होतो याच्यापेक्षा समाजाच्या नावावरती माझं काय पोटपाणी भागतंय असे पोटार्थ लोकांची पुढाऱ्यांची संख्या समाजामध्ये वाढत आहे. संघटनेचं दुकान चालवून समाजाच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन बौद्ध आणि मातंग जर एक झाला तर आपलं दुकान चालणार नाही. बुद्धांच्या विचारानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारानं, क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांच्या खरा इतिहास आणि विचारानं जर मातंग समाज शाणा झाला, परिवर्तन झालं तर मग आपल्या संघटनेचं दुकान कसं चालेल? आपलं दुकान चालू नये, चालावं. आपल्या दुकान चांगल्या पद्धतीनं चालावं, संघटनेचं दुकान चालावं चांगल्या पद्धतीनं. आणि राजकारणामध्ये समाजाच्या नावावरती चमचेगिरी करून समाजाच्या नावावरती भाड खाता यावी आणि अशा पद्धतीचे स्वार्थी लोकांच्या संघटना आणि नेतृत्वाची पैदास आणि गर्दी आज मातंग समाजामध्ये आहे. आणि समाज मला काय समाज चळवळीच्या विचारातून, परिवर्तनाच्या विचारातून मातंग समाजाचं किती परिवर्तन होतं यापेक्षा समाजाचं काय का होणार, समाजाचं वाटळ होऊ, चांगलं काय परिवर्तन व्हा अगर न हो, पण चळवळीच्या नावाखाली माझं चांगलं, माझा स्वार्थ, माझं पोट पाण्याचा माझा धंदा जोरात चालतोय अशा प्रकारची विचार स्वार्थी लोकांची पैदा, स्वार्थी लोकांची गर्दी आज समाजामध्ये आहे. याला अपवादसुद्धा आहे. त्या अपवादातील नेत्यांना, संघटनेला माझा क्रांतिकारी जय लहूजी जय भीम आहे. परंतु मी हे जे समाजामध्ये वाईट आहे, आज जसं पूर्वी जसं ह्या समाजाच्या प्रस्थापितांच्या दलालाच्या सांगण्याला जर पुन्हा मातंग समाज जर बळी पडला तर पुन्हा मातंग समाज 20 ते 25 वर्ष मागं गेल्याशिवाय राहणार नाही. आणि याला जबाबदार म्हणून जे समाजाची वाईट लोक आहे, जे स्वार्थी लोक आहेत, जे पोटार्थी लोक आहेत, जे दलाल लोक आहेत, हे ह्यांना मी जबाबदार धरणार नाही. यांना मी जबाबदार धरणार नाही, तर याला मी स्वतः जबाबदार असेल. कारण मला हे कळलं होतं, मी समाजाचं यापासून समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, मी समाजाला शहाणं करण्यासाठी कुठं तर कमी पडलो किंवा मी समाजामध्ये गेलोच नाही समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, याला मी जबाबदार आहे. ज्यांना ज्यांना परिवर्तनाचा विचार कळलेला आहे, जे जे आंबेडकरवादी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा खरा विचार ज्यांना कळलेला, असे परिवर्तनवादी आणि शाणी माणसं समाजात जाऊन समाजाचं प्रबोधन करायला कुठंतरी कमी पडले किंवा ते समाजामध्ये गेलेच नाही, असे लोक याला जबाबदार आहे. समाजातील जे वाईट आणि दलाल आणि चमचेगिरी करणारे जे लोक आहे त्यांना मी जबाबदारच धरत नाही, धरणार बी नाही. मी स्वतःला स्वतःला जबाबदार धरतोय की मी समाजापर्यंत गेलो नाही. मला हे कळलंय, माझं सांगण्याची नैतिक जबाबदारी होती की समाजाला या मी शहाणं करणे. मी समाजा नुसती टीका करून समाजाचं प्रबोधन होत नाही. टीका करण्यानं समाजाचं प्रबोधन, समाजाचा प्रस्थापित व्यवस्थेच्या गुलामगिरीतून समाज मुक्त नाही होणार, तर स्वतः जावं लागेल, समाजाशी संवाद साधावं लागेल. आणि म्हणून यासाठीच माझ्या मातंग समाज बांधवानो, मी तुमच्यापर्यंत येत आहे, तुम्हाला काय तर सांगायचं आहे आणि तुमचंही मला ऐकायचं आहे. आणि लवकरच यासाठी भेटीला येत आहे. समाजाच्या बदलावरती, मातंग समाजाच्या बदलावरती माझी श्रद्धा आणि विश्वास आहे. मला एक कळलंय, माझ्या 30 वर्षाच्या आयुष्यातून मला एक कळलं आणि नेहमी म्हणतो मी, एकतर समाज लवकर स्वीकारत नाही, पण एकदा जर परिवर्तनाचा क्रांतीचा विचार जर मातंग समाजानं स्वीकारला तर मातंग समाज त्या विचाराशी, त्या चळवळीशी कधीही गद्दारी करत नाही. हा सुद्धा इतिहास आहे. म्हणून समाजाच्या बदलावरती माझा विश्वास आणि श्रद्धा आहे. आणि एकदा जर समाजानं बदलाचा विचार स्वीकारला, मातंग समाजानं परिवर्तनाचा, बदलाचा विचार, क्रांतीचा विचार जर स्वीकारला तर त्या मागवाड्या जी आज विळखा घालून बसलेले आहे ते समरसता मंचाच्या आरेसच्या दलालांना पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच काय, आमच्यातीलच लोकांना हाताशी धरून समाजाला वेठीस आणि समाजाला गुलामी ठेवू पाहणाऱ्या RSS वाल्यांना पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. ब्राह्मणवाद्यांना पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रस्थापिताला पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. आज ज्या संघटनेचं, ज्यांचा मातंग समाजाच्या चळवळीचा काही समजणं असे झेंडे मांगवाड्यात मातंग समाजाच्या हातात आहे, खांद्यावरती आहे, घरामध्ये आहे, घरावरती आहे. पण मातंगाने जर बदलाचा आणि परिवर्तनाचा विचार स्वीकारला तर ते त्याच झेंड्याची काठी करून या दलालांना बदलल्याशिवाय हा समाज राहणार नाही. आता मातंग समाज हा ज्या समाजातून फकीरा जन्माला आला तो समाज आहे. देशाच्या आणि गावाच्या रक्षणासाठी बलिदान देणारा हा फकीराचा समाज आहे. आपल्या साहित्यातून मराठी भाषेचा रांगडा सन्मान आणि विचार आणि भूमिका जगातल्या 27 भाषेमध्ये प्रसिद्ध सन्मानित करणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या समाजातून आहे. इथली धर्म व्यवस्था, इथली हिंदू धर्म व्यवस्था, इथली ब्राह्मणी धर्म व्यवस्था नाकारणारे मुक्ता साळवे सुद्धा आमचीच आहे. महात्मा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचं रक्षण करणाऱ्या क्रांती रक्षक लहुजी वस्ताद या साळवे ह्या समाजातून आहे. अरे बुद्धांना सुद्धा कवटाळणारा हा समाज आहे. राजा प्रसन्नजीत, महाकश्यप, प्रकृती नावाची मातंगी बुद्धांची उपासक होते, उपासिका होते, उपासक होते. कारण परिवर्तनाची चळवळ, परिवर्तनाचा विचार पहिल्यांदा मांगवाड्यातून गेला. पण आज परिवर्तनाच्या वाटेवर सगळ्यात मागे मातंग समाज का, हा प्रश्न घेऊन त्या परिवर्तनाची वाट पहिल्यांदा मांगवाड्यातून गेली, त्या वाटेवर पुन्हा समाजाला आणण्यासाठी मी लवकरच आपल्या भेटीला येतो आहे. मी फक्त आपलंच, मी माझंच ऐक, मी आपल्या भेट, मी माझंच सांगणार नाही, मी माझीच भूमिका सांगत बसणार नाही किंवा माझंच खरं आहे असं सुद्धा मी तुम्हाला सक्ती करणार नाही. तुमचंही मला ऐकायचं आहे, दोघांमध्ये संवाद व्हायचा आहे. आणि म्हणून यासाठी मी लवकरच या अभियानाच्या माध्यमातून या महाराष्ट्रभर फिरण्याचा विचार चालू आहे आणि ते सुरू झालेला आहे, तो सुरू झालेला आहे. आणि म्हणून परिवर्तनाच्या वाटेवर पुन्हा ज्या वाट, परिवर्तनाची वाट ज्या मांगवड्यातून पहिल्यांदा गेली त्या वाटेवर पुन्हा समाजाला आणण्यासाठीच मातंग समाज प्रबोधन अभियान लवकरच सुरू आणि लवकरच मी समाज बांधवांनो लवकरच मी तुमच्या भेटीला येत आहे. निश्चितपणे मला अनुभव आहे, तुमच्या टीका असतील, तुमच्या शिव्यासुद्धा असतील, तुमची दगडंसुद्धा असतील, तुमचं काही म्हणणं असेल, तुमचा स्वीकार, नकार, प्रहार आणि हार सुद्धा झेलायला मी तयार आहे. कारण मी कुझायला मी स्वतःला गाडून घ्यायला निघालेलो आहे. त्यातून समाजाचं एक परिवर्तनाचं, बहुजन समाजाचे एक परिवर्तनाचं चळवळ आणि चळवळीचं झाड निर्माण व्हावं.
त्याला परिवर्तनाची क्रांतीची फळं यावी या भूमिकेतून मी फिरत आहे. तुमच्या लाथासुद्धा खाणार, तुमच्या बातावी ऐकणार, तुमच्या लाथा खाणार आणि तुमच्या भाकरीसुद्धा तुम्हाला तुमच्याकडूनच मागणार, भाकरीसुद्धा तुमच्याकडूनच मागणार. तुमच्या टीका टिपण्या, तुमचा हार प्रहार घेऊन मी लवकरच या आपल्या तुमच्या भेटीला येणार आहे आणि मग तुमच्या टीका टिप्पणीसुद्धा मी सहन करत लवकरच माझा तुमच्यावरती विश्वास आहे. ज्यांना या अभियानाच्या आपण अनेकांनी माझ्याशी संपर्क साधलेला आहे, फोन केलेला आहे, आमच्या गावातून सुरुवात करा, पण मी ठरवलेला, मी नंतर तुम्हाला सांगेल की या अभियानाची सुरुवातीची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल. तोपर्यंत ज्यांना आणखी माझ्याशी संपर्क करायचा आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. आणि म्हणून माझ्या मातंग बांधवानो, मला काय सांगण्यासाठी तुमच्याकडे येत आहे, मला काय तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमचंही मला ऐकायचं आहे. लवकरच मी आपल्या भेटीला येत आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय लहूजी, जय ज्योती, जय अण्णाभाऊ, जय महाराष्ट्र, जय अहिल्यामाय, जय भारत.